कधीच वाचली नाही खरं तर मी कविताच कधी वाचली नाही अ कुसुमाग्रजांनी लिहिलेली ही कविता आहे जेव्हा भारताचं आणि चीनची लढाई चालू होती तेव्हा आपल्या अं सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी पहिल्यांदा वाचतोय चुकलं वाकल झोळीत टाका बर्फाचे तट पेटून उठले सदन शिवाचे कोसळते रक्तापुल्या प्रिया आईचे शुभ्र हिमावर ओघळते असुरांचे पद भ्रष्ट लागुनी आज सतीचे पुण्य मिळे अशा घडीला कोण करंटा तटस्थेने दूर पळे कृतांत त्वेषाची ना कोणाच्या हृदयात जळे साम मंत्र तो सरे रणाची नौबता आता धडधडते रणाची नौबत आता धडधडते सह्यागिरीतील वनराजांनो या, वनरा या कोहुरातून आज पुढे रक्त हवे जर स्वतंत्र तेला रक्ताचे पडतील सडे एक हिमालय राखावयास्तव करा हिमालय लक्ष खडे समर पुराचे करी हो समर देवता बोलविते खडक काजळी घोटून तुमचे मनगट बाहू घडलेले कडे कपारी मधील वणवे उरात तुमच्या दडलेले काबुल कंदाहार पथावर डंके तुमचे झडलेले शिवतेजाची दीपमाळ पाठीशी आपुल्या पाजळते कोटी कोटी असतील शरीरे मनगट आमुचे एक असे कोटी कोटी असतील शरीरे मणगट आमूचे एक असे कोटी कोटी देहांत आजया एक मनीषा जगत असे पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे पिवळे जहरी सर्प ठेचणे अन्य मला व्यवधान नसे एक प्रतिज्ञा विजय मिळवतो राहील रण हे धग धग राहील रण हे धग धगते वा। मला वाटते साहेब मी बरोबरच बोललो असेल नागराज पुढच्या <laughs> वेळी नक्की तयारी करू खूप खूप धन्यवाद इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद साहेब थँक्यू सो मच थँक्यू